पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी सागर शिगवण, Maharashtra Superfast News आवाज जनतेचा आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आता KM hospital Parel या ठिकाणी आणि या ठिकाणी करुणा सेवा ट्रस्ट यांच्यामार्फत जी नरेशजी मोरे साहेब यांचा जो आज वाढदिवस आहे त्यानिमित्त मोफत ते महाअन्नदान सेवा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपल्यासोबत आहे करुणा ट्रस्टचे ट्रस्टी. या ट्रस्टीविषयी अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार साहेब.
नमस्कार.
जे तुम्ही जी करुणा सेवा ट्रस्ट चालू केली आहे त्यामार्फत कोणकोणते सामाजिक उपक्रम राबवले जातात?
आम्ही 2019 2020 जेव्हापासून कोविड लागला होता त्या टायमापासून आम्ही हे करुणा सेवा ट्रस्ट चालू केली होती. हे आमचा उद्देश एकच होता की बाहेरून जे लोक येतात, रुग्ण येतात, रुग्णांचे नातेवाईक येतात, जे पण काय असते गरजू असतात त्यांना आम्ही जेवण वगैरेची सोय नसतं त्यांच्याकडे, मग ते त्यांना आपण जेवणाची वगैरे सोय करायला आम्ही ही संस्था चालू केली होती. आणि मला सांगामध्ये गर्व इच्छितो, गेल्या 5 वर्षा 6 वर्षापासून हे उपक्रम अखंडपणे चालू आहे, सुरू आहे. देवाच्या आशीर्वादाने आणि सर्व आमचे स्वयंसेवक आणि आमचे जे पदाधिकारी आहेत आणि आमचे जे कार्यकर्ता आहेत त्यांचा सर्वांचा मी मनापासून आभार देतो. त्यांनी आम्हाला जेवढा सहकार्य केला आहे आणि पुढे पण करू दे अशी देवांना विनंती. आणि आज आमचे मित्र यांचा वाढदिवस आहे, यांना आम्ही वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या करुणा सेवा ट्रस्टबद्दल वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार मोरे साहेब, सर्वात प्रथम तुम्हाला महाराष्ट्र सुपर न्यूजतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही एक रुग्णसेवक आहात, तुम्ही रुग्णांची सेवा करतात, तुम्ही इतर कार्यात क्षेत्रात आहातच, पण रुग्णसेवा चालू करण्याची मनापासून इच्छा कशी निर्माण झाली?
2015ची गोष्ट आहे. माझी आई आजारी होती त्यावेळेस भरपूर म्हणजे मी बरेच हॉस्पिटल फिरलो आणि तिकडून शिकलो की जे आपल्याला त्रास झाला तर लोकांना झाला नाही पाहिजे, आणि तिकडून मी सुरुवात केली. त्यानंतर आमचे गुरुवर्य पवार साहेब आणि मंगेश चिवटे सर आमचे आणि आमचे सर्वात मोठे गुरु एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आम्हाला ती ताकद मिळाली आणि त्याचप्रमाणे पुढे पुढे मी जी रुग्णसेवा होती ती पूर्ण करत गेलो. आता
आतापर्यंत तुम्ही किती रुग्णांना अशी सेवा केली आहे?
सर, असं मोजके सांगता येत नाही, पण 40-50 हजारच्या वरती असेल एवढ्या लोकांना मदत माझ्याकडनं झाली आहे.
आता तुम्ही ती वेगवेगळ्या ठिकाणी अशी रुग्णसेवा करतात, ती कशा प्रकारे केली जाते, म्हणजे त्यांची प्रोसिजर काय असते?
प्रथमतः आम्ही रुग्णाची पूर्ण माहिती जाणून घेतो व त्याला कुठला आजार आहे, कुठल्या योजनेमध्ये बसेल किंवा महात्मा फुले किंवा मुख्यमंत्री सहायता निधी किंवा ट्रस्टी हॉस्पिटलमध्ये इतर गोष्टी सर्व गोष्टीमध्ये आपल्याला माहिती पडतं की या आजारला हे हॉस्पिटल आहे, या आजारला हे हॉस्पिटल आहे. तसं आम्ही त्यांना त्या बुद्धीच्या मदत करतो. मला नाही समजलं माझ्या सहकारी यांना विचारतो, मला काय गोष्टी लागल्या मी माझ्या एवढे सगळे सहकार्यांना सांगतो, बा मला नाही जमत तुम्ही मला सुचवा. तर आम्ही सर्व मिळून काम करतो. आज मी सांगतो रुग्णांना खरंच आज गरज आहे, पण त्यांना माहिती नाही आहे.
आणि आपण जे बोलतो, कार्य करत राहावा, कार्य करत राहावा, कार्य करत राहावा. नुसतं बोलून आणि चालून होत नाही. बोलणारे भरपूर आहेत, चालणारे पण भरपूर आहेत. आपण आपलं कार्य करत राहायचं.
धन्यवाद साहेब. करुणा सेवा ट्रस्टतर्फे तुम्ही काय अजून सांगू इच्छिता?
नमस्कार. मी हल्ली हल्लीच करुणा सेवा संस्थेबद्दल जोडले गेलेलो आहे आणि याच्यापूर्वी मी रुग्णमित्र म्हणून नरेश मोरे वगैरे आम्ही सर्व एकत्रित काम करत होतो. ज्यावेळी उदय सरांचा परिचय झाला, त्याबरोबर उदय सरांच्या टीमबरोबर आमचे विमलभाई आहेत, चेतनभाई आहेत आणि अन्य काही बरेचसे असे लोक आहेत की ज्यांना मी पाहिलं की ते एकदम मन लावून काम करत आहेत. इथं कोणत्याही प्रकारचा कोणाकडून अपेक्षा ठेवली जात नाही. एकच अपेक्षा असते की पुढचा माणूस आपल्याकडून आनंदी होत झाला पाहिजे आणि प्रत्येक माणूस त्याच्यासाठी कार्यक्षमपणे काम करत आहे. आता राहिला बाकी आमची मॅक्झिमम सेवा ही रुग्णांसाठी असते. मी स्वतः मुंबईमध्ये, मुंबई, महाराष्ट्र आणि ऑल ओव्हर इंडिया काम करतो. माझ्यासोबत अनेक सहकारी माझे जोडलेले आहेत. मुख्यतः नरेश भाऊनी जे सांगितलं की प्रत्येक व्यक्तीपर्यंत आपली गोष्ट पोहोचली पाहिजे, त्याला आपण साध्या भाषेमध्ये जनजागृती आणि प्रचार आणि प्रसार, ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्यामध्ये लोकांमध्ये जनजागृती आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत प्रचार आणि प्रसार करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो, जेणेकरून कार्यकर्ते खूप सदाकडे आहेत. आता आपण जनप्रहारतर्फे आलेला आहात, तर मुंबईमध्ये ज्यांचा इन्कम 1,80,000च्या आतमध्ये आहे त्यांना ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये मोफत इलाज होतात व ज्यांना 1,80,000च्या पुढे आणि 3,60,000पर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना बिलामध्ये 50% सवलत मिळते. तर या गोष्टीसाठी आम्ही, मी असू दे, नरेश मोरे असू दे किंवा अन्य आमचे कोणीही सहकारी आहे, 99% ते प्रत्येक फोन रात्री 12, 1, 2 कितीही वाजता फोन येऊ दे, तो प्रत्येकाचा अटेंड फोन करतातच. जसं नरेश मोरेंनी सांगितलं की स्वतःकडून समाधान झालं नाही तर अन्य आमची चर्चा होत असते, परंतु त्या रुग्णापर्यंत मदत पोहोचली जाते. परंतु करुणा सेवा संस्थेचं एक वैशिष्ट्य असं सांगायला लागेल की ते स्वतः औषधांचाही पुरवठा त्या व्यक्तीपर्यंत केला जातो, की जेणेकरून त्यांच्या औषधोपचार इलाजामधून त्यांनी लवकर बरं व्हावं व आरोग्यसंपन्न जीवन जगावं. तसेच मी स्वतः शिवसेना वैद्यकीय कक्ष आहे, त्याच्यावरती न्यायिक सल्लागार म्हणून मी 11 लोकांची समिती आहे, त्या कमिटीवरती मी आहे. त्यामुळं माझ्यावर मोठी जबाबदारी आहे आणि आम्ही सर्वांना घेऊन जात असतो. आजही आपल्या माध्यमातून ही सर्वापर्यंत गोष्ट पोहोचायला पाहिजे आणि प्रत्येक फोन आम्ही अटेंड करतो. आमच्या या फोनमध्ये कधीही कोणाचं नाव विचारलं जात नाही, कोणाला भेटायला बोलवलं जात नाही आणि कोणाकडून आम्ही कसलीही अपेक्षा ठेवत नाही. तर आजपासून आपणही आमचा नंबर सर्वांचा घेऊन दुनियाभर द्यायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपलं उद्दिष्टसुद्धा हेच आहे की प्रत्येकाला योजनेचा फायदा मिळावा. अनेक योजना आहेत शासनाच्या, उदाहरणार्थ RBSK योजना आहे, 14567 ज्येष्ठ नागरिकासाठी योजना आहे. तर आपणही यामध्ये आमच्या चळवळीमध्ये सहभागी व्हावं या माझ्या इच्छा आहे. आणि नरेश मोरेंना वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व टीमतर्फे शुभेच्छा. त्यांचंही आरोग्यसंपन्न आयुष्य राहू दे व आमच्या ज्या चळवळीमध्ये नरेश मोरे तुम्ही आमच्यासोबत राहा आणि परमेश्वर तुम्हाला नेहमी सर्व गोष्टीची ताकद, बुद्धी, पैसा, अडका हमेशा देत राहो की जेणेकरून तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे काम करेल. आमच्यासोबत विमलभाई आहेत. विमलभाई ट्रस्टचे ट्रस्टी आहेत. कमी बोलतात ते, पण खूप चांगले सहकार्य असतात. नंतर आमचे शौर्यचे किरण साळवी सर आहेत.
तुम्ही काय सांगू इच्छिता?
बस खाली यही मुझे बोलना था कि हम लोग जो सेवा करते हैं, बस वही सेवा जो है सब लोग एक साथ जुड़ के जाएगा और जितने ज़्यादा लोगों को हम मदद कर सकते हैं उतनी हम कोशिश करके मदद करने की चेष्टा कर रहे हैं अभी.
करुणा सेवा ट्रस्टचे तुम्ही एक सदस्य आहात, त्यामुळे तुम्ही या ट्रस्टसाठी काय सांगू इच्छिता?
आज मला एवढा मोठा आनंद होतो आहे आणि मी खरं भाग्यवान समजतो आहे, ट्रस्टचा मी सदस्य आहे. आज मी तर काहीच नाही, ही ट्रस्ट दर रविवारी जेवण वाढते. आज माझा फक्त वाढदिवसानिमित्त आहे आणि मला त्यांच्यामार्फत लोकांपर्यंत पोचता येते, जेवण वाढता येते, रुग्णांची सेवा करता येते. आज जेवढे इथे सहकार्य आहे, मोहनजी आहे, सुनीता आहे आणि किरणजी आहे, पवारसाहेब, विमलभाई आणि आमचे आता उदय सर नाहीत. उदय सरांमुळे आम्हाला हा चान्स मिळाला आहे की मी इथे लोकांना जेवण वाटू शकतो. आणि करुणा सेवा ट्रस्ट अशी आहे की लोकांना रुग्णाची पण आणि जेवणाची दोन्ही मदत करते. असे दीपकभाईसुद्धा आमचे बरेच लोक आमचे इथे खूप छान काम करतात. त्यांच्यामुळे मला आनंद वाटतो की मी माझ्या बड्डेला आज एक पोस्ट केली होती की बाबा माझा वाढदिवस आहे, मला कोणाचं गिफ्ट, शाल, फळं काही म्हणून काही नको मला, जे काय करायचं करुणा सेवा ट्रस्टला या तुम्ही KM हॉस्पिटलच्या बाहेर तिकडे अन्नदान करा, पेन वाटा, वही वाटा, पेन्सिल वाटा, गोरगरिबांना जेवढं देता येईल तेवढं तुम्ही त्यांना दान करा, पण मला काही नको, एवढं मी बोललो होतो. आणि आज मी इथं हजर झालो आहे, बरेच माझे सहकार्य आलेत. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाची अधिक माहिती आपण त्यांच्या विविध पदाधिकाऱ्यांच्यावर जाणून घेतली आहे. साहेब, तुम्हाला करुणा ट्रस्ट संदर्भ काय बोलायचं?
नमस्कार, मी किरण साळवे. खरोखर म्हणलं सांगावं असं वाटतं मला करुणा ट्रस्टच्या माध्यमातून की जे गावाकडे पेशंट येतात, कॅन्सर पेशंट असतात, तर त्यांना एक तर इथं हॉटेलमध्ये आहे पण एवढं पैसे लागतात बाहेर जेवण्यासाठी. पण हे खरंच पुण्य आहे की आपण हॉस्पिटलच्या बाहेर असतानासुद्धा आपण यांना जेवण एक टायमाचं भेटतं आहे, हप्त्यातून एकदा का होईना, पण चांगल्या दर्जाचं जेवण भेटतं आहे, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर जेणेकरून आपण ह्या संस्थेला सपोर्ट केला पाहिजे आणि सोबत राहिलं पाहिजे. खरोखर करुणा ट्रस्टचे मी आभार आहे आणि मी पवार आमचे गुरु पवार सर त्यांचे मी खूप आभार आहे की ह्या गोष्टीमध्ये आम्हाला त्यांनी पुढं आणलं, चळवळीमध्ये पुढं आणलं आणि या गोष्टीचा मार्ग दाखवला. त्याबद्दल मी करुणा ट्रस्टचे खरोखर आणि उमेश सरांचे आभार मानतो की हा मोठा उपक्रम, हा अन्नदान म्हणजे हा पुण्याचं गोष्ट आहे आणि गोरगरीब पेशंटला हे मदत भेटतात. त्याबद्दल करुणा ट्रस्टचे मी खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद. आजचा जो महा अन्नदानाचा कार्यक्रम चालू होता तो व्यवस्थित उत्तमरित्या एकदम चालू आहे.
नमस्ते सर, करुणा ट्रस्ट सेवेची मी खूप खूप आभारी आहे. आज आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. लोकांना आम्ही सरांच्या बड्डेनिमित्त सगळ्या लोकांना, गोरगरिबांना आम्ही अन्नदान करू शकलो. आज गुरुवर्य धनंजय साहेब आणि मोरे सरांसोबत तोमुळे आम्ही आज इथे आलो आहोत. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
जवळजवळ मला वाटतं मी एक महिन्यापूर्वी इथे करुणा ट्रस्टला जॉईन झालो. खरोखर उदय सरांच्या माध्यमातून आम्हाला गोरगरिबांची सेवा करता येते. त्यांच्या माध्यमातून ज्या काय आयुर्वेदिक योजना आहे त्या आम्हाला समजतात. परत पवारसाहेब आहे, गांधी साहेब ह्यांच्या माध्यमातून काही काही गोष्टी समजतात की गोर जनतेला त्या पोचू शकत नाही. अक्षरशः मोठमोठे हॉस्पिटल लुटतात, पण साहेब आम्हाला मार्गदर्शन करतात. एखाद्या गोरगरिबाला तुम्ही कशा प्रकारे सेवा देऊ शकता, त्यांच्या येणारे प्रश्न तुम्ही कसे सोडवू शकतात. खरोखर मी करुणा ट्रस्टचे फार फार आभारी आहे की त्यांनी मला ह्या फील्डमध्ये सहकार्य केलं आणि माझ्याकडून जेवढे प्रयत्न होईल गोरगरिबांची सेवा करणार, परत आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रयत्न करेन. मी प्रत्यक्षात आभारी आहे. ही माझी मुलगी आहे, गेले ती पण 2 महिन्यापासून इथे आहे. तिला पण काही बोलायचं आहे.
मी इथे खूप टाईमपासून येत आहे जेवण वाढायला किंवा मेडिसिन डिस्ट्रीब्यूट करायला. मला इथे या लोकांना मदत करून खूप बरं वाटतं आणि खूप छान वाटतं.
बोल, नाव सांग तुझं पहिला.
माझं नाव गौरवी नरेश मोरे आहे.
तू काय सांगू?
माझ्या पप्पांचा बर्थडे आहे. तुम्ही सगळ्या माझ्या पप्पांना ब्लेसिंग्स द्या.
धन्यवाद. आजचा जो कार्यक्रम आहे तो उत्तमरित्या इथं पार पडला आहे. कॅमेरामॅन अक्षय मेससह Maharashtra Superfast News.